लोकांसाठी केलेल्या कामाची शिदोरी माझ्यासोबत असल्यानं विजय निश्चित असल्याचा विश्वास भंडाऱ्यामधील महायुतीचे उमेदवार Sunil Mendheंनी व्यक्त केलेला आहे.
2 दिवसानंतर होणाऱ्या मतमोजणीचे Exit Poll आता समोर आलेले आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत महायुतीचे भंडाऱ्याचे भाजपचे खासदार उमेदवार सुनील भाऊ मेंढे आहेत. भाऊ, काय सांगाल, Exit Poll समोर आलेले आहेत अनेक ठिकाणी, म्हणजे ABP माझाच्या सर्वेमध्ये भाजपाची आपली सीट इथे निघत असल्याचा एक्झिट पोलमध्ये समोर आला, काय वाटते, काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, निश्चितपणे Exit Poll जी काही आपली रचना आहे किंवा जी पद्धती आहे, ज्या अनेक लोकांशी संपर्क साधून त्याचा एक त्याच्यावर आधारित एक त्यांचा रिझल्ट ते देतात. आणि आजपर्यंतचा इतिहास असा आहे की जवळपास बऱ्यापैकी एक 70 ते 80% प्रमाणामध्ये त्यांच्या सगळ्या बातम्या खऱ्या ठरतात. त्यामुळे आम्हाला अजूनही विश्वास आहे, महाराष्ट्रातील जनतेवरती विश्वास आहे. आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस असो, नितीनजी गडकरी असोत की जे आमच्या आणि बाकी आमच्या राष्ट्रीय पातळीवरचे नेते असोत, या सर्वांनी महाराष्ट्रासाठी बरंच काही केलेलं आहे. काही आम्ही बाकी ठिकाणी केलं, महाराष्ट्रात केलं नाही असं नाही, परंतु इथलं काही राजकारण समीकरण फार वेगवेगळे झालेत आणि म्हणून असं आम्हाला अजूनही विश्वास आहे की आम्ही महाराष्ट्रात सुद्धा खूप चांगलं करू आणि 35पेक्षा जास्त संख्येने आमच्या महायुतीच्या जागा महाराष्ट्रात तुम्हाला 4 तारखेला दिसतील.
हे होते महायुतीचे उमेदवार Sunil Mendhe आणि त्यांना एक विश्वास आहे या निवडणुकीमध्येही महाराष्ट्रात महायुतीला भरघोस यश मिळेल. प्रशांत देसाई, ABP माझा, भंडारा.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.